श्री स्वामी समर्थ वीस जानेवारी दोन हजार सव्वीस चेनमान संश्वा एकोणीशे सत्तेचाळीस आयन शुक्ल ऋतु द्वितीया नक्षत्र श्रवण एक सात पर्यंत नंतर धनिष्ठा योग सिद्धी करण बालो दोन बत्तीस पर्यंत नंतर तैतील वार मंगळवार चंद्र राशी मकर सूर्य राशी मकर आजचा राहुकार दुपारी तीन ते साडेचार आजची गुरुवाणी संयम हा यशाचा पाया आहे माघ मासातील सूर्यनारायण विभूती माघ अथवा तपसे मास सूर्य पुषा ऋषी गौतम यक्ष सुरुची गंधर्व सुशेन अप्सरा धृताची नाग धनंजय राक्षस वाद ओंकार ओंकारयुक्त प्राणायाम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो द्वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते